नमस्ते फ्रेंड्स, सौंदर्य सखीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये चेहऱ्यावरती टॅन झाला असेल किंवा कोणत्याही प्रकारचं चेहऱ्यावरती डिपॉझिशन असेल, डिस्कलरेशन असेल तर ते कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट पर्याय घरगुती उपाय असतो, कारण याच्यामध्ये कोणतेही केमिकल्स नसतात आणि यांचे साईड इफेक्ट्स देखील काही नसतात आणि पंधरा मिनिटांमध्ये तुमचा चेहरा क्लीन क्लिअर होतो. त्याच्यासाठी आपल्याला पपई लागणार आहे. तुम्हाला माहितीच असेल की पपई खाल्ल्यानं आपलं पोट देखील साफ होतं, तर मग चेहऱ्यावरती मसाज केल्यानंतर आपला चेहरा देखील एकदम क्लिअर, क्लीन आणि छान होतो. आपल्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचं जर डिपॉझिशन झालं असेल, बऱ्याच वेळेला आपल्या चेहऱ्यावरती प्रोटीनचं डिपॉझिशन होतं, कॅरेटीनचं डिपॉझिशन होतं आणि त्याच्यामुळं आपल्या चेहऱ्यावरती पांढऱ्या पांढऱ्या कलरचे छोटे छोटे बम्प्स, टायनी बम्प्स यायला सुरुवात होते किंवा उन्हाळ्यामध्ये आपला चेहरा आहे तो काळवंडायला सुरुवात होते. त्यावेळेला सगळ्यात बेस्ट असतो ते म्हणजे पपईचा फेशियल. आणि पपईचं फेशियल करण्यासाठी जास्त गोष्टी काही लागणार नाहीत आणि फक्त पपईचं फेशियल नाही तर पपई खाणं देखील आपल्या चेहऱ्यासाठी किंवा सुंदरता टिकवण्यासाठी जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळं उरलेली पपईचा ज्यूस करून घ्या खा किंवा पपई खा, कसं जसं तुम्हाला आवडेल तसं, पण पपई खाणं खूप गरजेचं आहे. आपणाला जर ग्लोईंग आणि सुंदर स्किन हवी असेल तर त्याच्यासाठी खा देखील आणि आपल्या चेहऱ्याला लावा देखील. आज आपण या व्हिडिओमध्ये फेशियल कसं करायचं म्हणजे पपईचं फेशियल कसं करायचं ते आज आपण दाखवणार आहोत. आणि आठवड्यातून तुम्हाला एकदा हे फेशियल करायचं आहे. तीन महिने जर कंटिन्यू तुम्ही हे फेशियल केलं तर तुमच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा टॅन येणार नाही किंवा डिस्कलरेशन तुमच्या चेहऱ्यावरती राहणार नाही. एकदम क्लीन आणि सुंदर तुमचा चेहरा होईल. आणि त्याच्यासाठी फक्त तुम्हाला आठवड्यातून एकदा हे फेशियल करायचं आहे आणि कंटिन्यू तीन महिने करायचं आहे. त्याच्यासाठी पपईचा एक तुकडा काय करायचा आहे, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आणि इथं मी चार वाट्या ठेवल्या आहेत. चार वाट्यामध्ये हे पपईचा जो आपण बारीक केलेले आहे ते टाकायचं आहे. सगळ्यात जास्त जी पपई आहे ती काय करायची आहे, आपण जो फेस मास्क लावणार आहोत त्या वाटीमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला ही पपई टाकायची आहे. म्हणजे आपल्याला जो आपण मास्क बनवणार तो जास्त क्वांटिटीत बनवणार आणि इतर आहेत त्याच्यामध्ये थोडं थोडं एक एक चमचा टाकले तरी चालेल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, त्याच पद्धतीनं तुम्ही देखील करू शकता. चारही वाटीमध्ये मी एक एक चमचा टाकलेला आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला जास्त दिसत असेल ती वाटी फेस पॅकची आहे आणि त्याच्यामध्ये आपण फेस पॅक बनवणार आहोत. आता सगळ्यात आपण आधी क्लिन्झर बनवून घ्यायचं आहे. क्लिन्झरसाठी खूप गोष्टींची गरज नाही, फक्त एक चमचा तुम्हाला याच्यामध्ये हनी किंवा मध टाकायचा आहे आणि तुमचं जो क्लिन्झर आहे तो तयार होतो. आता दुसरी वाटी आहे त्याच्यामध्ये मी एक चमचा मध टाकलेला आहे आणि एक कॉफीचं पॅकेट टाकलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची कॉफी वापरू शकता आणि थोडीशी साखर टाकायची आहे. मी साखर इथे मोठी मोठीच टाकलेली आहे कारण अजून वेळ आहे मला फेशियल करण्यासाठी, तोपर्यंत ही साखर थोडीशी मेल्ट होईल, विरघळेल आणि त्यामुळं स्क्रब करताना माझ्या चेहऱ्याला एकदम हानी पोचणार नाही, एकदम रश असा हा स्क्रब तयार होणार नाही, एकदम सॉफ्ट माझा स्क्रब आहे तो तयार होईल. अशा पद्धतीनं आधी सगळी तयारी करून ठेवायची, म्हणजे सारखं सारखं आपणाला उठायला लागणार नाही. आता क्रीम बनवायची आहे, फेशियल क्रीम बनवायची आहे, त्याच्यासाठी मी एकदम घटसर दही वापरलेला आहे आणि चिमूटभर हळद वापरलेली आहे. हा फेशियल क्रीम तयार झाली आपणाला. म्हणजे फे आता शेवटचा फेस पॅक तयार करण्यासाठी मी खूप काही गोष्टी वापरलेल्या नाहीत. इथे फक्त आणि फक्त एकच गोष्ट वापरलेली आहे, ती म्हणजे चंदन पावडर. आणि चंदन पावडर तुम्हाला माहिती आहे की आपल्या चेहऱ्याला एकदम कूल ठेवते आणि गरमीच्या दिवसामध्ये आपल्या चेहऱ्यासाठी चंदन पावडर खूप फायदेशीर असते, ज्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती टॅन येत नाही किंवा सन टॅनपासून ही चंदन पावडर आहे ती आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करते. अशा पद्धतीनं मी चारही वाटी अशा तयार केलेल्या आहेत आणि ही आपण आपण आता या व्हिडिओमध्ये वापरणार आहोत. आधी चेहरा धुतला नसेल तरी चालेल, जर मेकअप असेल तर मेकअप काढून घ्या. मी कोणत्याही प्रकारचा फेसवॉश वापरलेला नाही किंवा काही वापरलेलं नाही. मी काय केलेलं आहे, जे पपईचा तुकडा होता तो त्याच तुकड्याने आधी हळूवारपणे मसाज केलेला आहे, म्हणजे चेहऱ्यावरती जो काही डर्ट घाण असेल ती व्यवस्थित निघेल आणि कोणत्याही प्रकारचं केमिकल न वापरता माझं हे फेशियल एकदम छान पद्धतीनं होईल. चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचे जरी डाग असतील आणि तीन महिने तुम्ही हे फेशियल कंटिन्यू केलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते तुम्हाला कमी झालेले दिसतील किंवा निघून जातील. चेहरा व्यवस्थित मी धुवून घेतलेला आहे आणि चेहरा धुवून घेतल्यानंतर आता आपलं फेशियल जी पहिली आपण क्लिन्झर म्हणून तयार केला होता तो क्लिन्झर इथे वापरायचा आहे. चेहऱ्याला मसाज करणं जास्त गरजेचं आहे, त्याचबरोबर आपल्याला मानेचा देखील मसाज करायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळेला आपण मानेला विसरून जातो आणि त्याच्यामुळे आपले मान आणि तोंडामध्ये थोडासा बदल दिसतो. चेहऱ्यावर मसाज करताना जसा तुम्हाला मसाज येतो त्या पद्धतीनं मसाज केला तरी चालेल, पण जे नाकाचे कोपरे आहेत किंवा आपल्या होटांचा खालचा भाग आहे तिथे आपण मसाज करायला विसरतो आणि जास्त डिपॉझिशन असतं ते आपल्या त्या भागामध्ये असतं, त्यामुळे त्या भागामध्ये देखील व्यवस्थित मसाज करा.
मसाज केल्यामुळं आपल्या हा जे चेहऱ्यावरच्या रक्तप्रवाह आहे तो रक्तप्रवाह देखील सुधारतो आणि त्याच्यामुळं देखील आपला चेहरा आहे तो ग्लोईंग दिसायला लागतो. पहिल्याच वापरामध्ये बघा चेहऱ्यावरती किती छान ग्लो आणि सुंदर आलेला आहे. आता याच्यानंतर तुम्ही गरम पाण्याने वाफ घेऊ शकता, ही देखील जास्त महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपले पोर्स आहेत ते ओपन होतात आणि पोर्स ओपन झाल्यामुळं आपण जे आता जे करणार आहोत ते व्यवस्थित स्किनमध्ये अब्झॉर्व होईल आणि आपली स्किन एकदम टायटन आणि छान होईल. आता स्क्रब करणार आहोत. स्क्रब करताना एकदम माइल्ड करायचा आहे, चेहरा एकदम लाल उठेल, घासला जाणार नाही याची काळजी घ्या. इथे तुम्हाला फास्ट फास्ट दिसत असेल पण मी एकदम स्लो केलेला आहे. व्हिडिओ एकदम मोठा होऊ नये म्हणून मी त्याचा फक्त स्पीड वाढवलेला आहे, अदरवाईज एकदम स्लो पद्धतीनं मी हे केलेलं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओ दिसते म्हणून एकदम चेहरा घासायला जाल, पण चेहरा जर लाल उठला तर त्याचा फायदा कमी आणि त्या त्याचा तुम्हाला फायदा कमी दिसेल आणि त्याचं नुकसान आहे ते तुमच्या चेहऱ्यावरती जास्त दिसायला लागतील. त्यामुळे तुम्ही परत कमेंट्स बॉक्समध्ये येऊन म्हणाल की काहीच फायदा झाला नाही. त्याच्यामुळं व्यवस्थित चेहरा घासला जाणार नाही याची काळजी घ्या. उरलेला स्क्रब आहे तो तुम्ही हातावरती देखील स्क्रब करा, ज्याच्यामुळं हातावरचं टॅन देखील निघून जाईल. बऱ्याच वेळेला आपण हाताकडे दुर्लक्ष करतो, मग फेशियलची जर क्रीम काही शिल्लक राहिले तर व्यवस्थित तुम्ही ते हातावरती मानेवरती लावून घ्या, म्हणजे त्याच्यासाठी स्पेशल तुम्हाला अजून काही गोष्टी करण्याची गरज लागणार नाही. खूपच चांगला फरक माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता तुम्ही दिसतोय, एकदम क्लीन आणि छान चेहरा दिसायला लागलाय. आता मसाज करायचा आहे. मसाजसाठी आपण जी तिसरी क्रीम घेतली होती ती वापरायची आहे. मसाज करताना त्या ह्याला खूप वेळ द्यावा लागतो, कमीत कमी पाच मिनटं तरी तुमच्या चेहऱ्यावरती व्यवस्थित मसाज करा आणि त्याच्यामुळे तुमचा चेहरा आहे तो टाईट आणि ग्लोईंग दिसेल. ज्या स्टेप्स तुम्हाला येतात त्या स्टेप्स करा, फक्त स्टेप्स आहेत त्या वरच्या बाजूनी करायच्या, खालच्या बाजूनी कोणत्याही स्टेप्स करायच्या नाहीत. चेहरा धुवून घ्या. जसजसा तुम्ही चेहरा धुवायला लागाल तसतसा तुमचा चेहरा एकदम चमकायला आणि सुंदर दिसायला लागेल. आता शेवटचा असतो तो म्हणजे फेस पॅक. फेस पॅक देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्याला काय होत होतं ना की हा फेस पॅक माझ्या चेहऱ्याला चिटकतच नव्हता, कारण याच्यामध्ये चंदन पावडर एकदम बारीक नव्हती, रॉमध्ये होती, त्याच्यामुळे ती चिटकत नव्हती. पंधरा ते वीस मिनटं तुमच्या चेहऱ्यावरती फेस पॅक ठेवून द्या. ऐंशी टक्के फेस पॅक वाळल्यानंतरच तुम्ही फेस पॅक धुवून घ्या आणि बघा चेहऱ्यावर एकदम छान दिसतो. सगळ्या स्टेप झाल्यानंतर तुमच्याकडं जो कोणता मॉइश्चरायझर असेल नसेल तर अलोवेरा जेल लावून घ्या, कोरफड असेल तर कोरफड तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्या आणि सकाळी तुमचा चेहरा बघा एकदम छान आणि सुंदर दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.